वॉर्ड क्रमांक बाराच्या आपल्या भाजपचे अधिकृत उमेदवार, ही चारही उमेदवारांच्या प्रचारात आज आपण सगळेजण जमलोय. या प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी मदन भाऊ, जयश्री वहिनींचा भाजपमध्ये प्रवेश झाला राजाभाऊ, तेव्हा चंद्रकांत दादांनी सांगितलं होतं की आम्ही सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करू. त्या पद्धतीने संभाजी पवार सोबत असतील, स्वर्गीय मदन भाऊंच्या सोबत असतील आणि पैलवान दिलीप सूर्यवंशी यांच्या सोबत त्यांनी त्यांचा जीवा आणि त्यांच्या एक तिकीट देऊन भाजपानं आमचा सर्वांचा सन्मान केलेला आहे. आणि त्या सन्मानचा बदला
भारतीय जनता पक्षाचा.
मगरमच्छ कॉलनीमध्ये प्रभाग क्रमांक बाराची ही जी बैठक आयोजित केली आहे, तर त्यासाठी उपस्थित आदरणीय भारतीताई, तसेच उपस्थित सर्वच, आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते इम्रान व आपले चारही उमेदवार व स- सर्वात महत्वाचं म्हणजे धीरज सूर्यवंशी आणि तुम्ही सर्व माता भगिनी. खरं म्हणजे धीरजचं पॅनल म्हटल्यावर इकडे कोणी येत नाही आणि ते निवडूनच येतं, असं म्हणजे नक्कीच इथलं बारा प्रभाग क्रमांक बाराचं गणित आहे. पण तुम्हाला सर्वांना आम्ही भेटायला आलो, याच्यासाठी भेटायला आलो की आपल्याला येत्या पंधरा तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. आणि आपल्याला माहिती की मगरमच्छ कॉलनीत सगळ्यात पहिल्यांदा पूर येतो आणि बऱ्याच जणांना आपलं स्थलांतरित व्हावं लागतं. तर इथून मागच्या काळात पण जेव्हा जेव्हा पूर आला तेव्हा तेव्हा आम्ही सगळेजणच इथे तुमच्या मदतीला येतो. कुठलाही जातीभेद नाही, काही नाही. आपल्याला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीनं आम्हाला प्रभाग क्रमांक बाराची जबाबदारी देऊन चार उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही प्रभागात फिरत असताना केलेल्या विकास कामांच्या जोरावर, केलेल्या लोकांच्या पुरातील मदतीच्या जोरावर, केलेल्या कोरोनातल्या मदतीच्या जोरावर, आमच्या लाडक्या बहिणींच्या जीवावर आम्ही सर्वजण प्रभाग क्रमांक बारामधील चारही उमेदवार म्हणजे लक्ष्मी सरगर असतील, रईसा शिकलगार असतील, संजय यमगर असेल आणि मी स्वतः धीरज सूर्यवंशी असेल, चारही उमेदवारा आम्ही प्रभागात घर टू घर प्रचार केलेला आहे. प्रत्येक घरातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, महिलांचा प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही चारही पॅनल निवडून येणार आमचं, यात तीळ मात्र शंका नाही. आमच्या प्रभाग क्रमांक बारा हा आम्ही कुटुंब मानून पाच वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे इथून पुढे सुद्धा प्रभाग क्रमांक बारामधील जनता आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, आम्हाला सर्वांना कमळासमोरील बटन दाबून निवडून देईल एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला तो ठाम विश्वास आहे की आम्हाला सर्व लोक आम्हाला निवडून देतील. आणि विरोधकांवर बोलायचं असेल तर मी ह्या मताचा आहे की विरोधकांवर काडी मात्रही शब्द काढायचा नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करत राहू. आम्ही काम करणारी माणसं आहे, आम्ही कुणाला विरोध करणारी, आम्ही कुणाची मापं काढणारी, आम्ही काय आहे तुम्ही काय आहे काढणारी माणसं नाही. आम्हाला जनतेची सेवा करायची आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी पुन्हा मागितली. भारतीय जनता पार्टी हा एक असा पक्ष आहे की काम न करणाऱ्या माणसाला उमेदवारी देत नाही. आम्हाला उमेदवारी दिली याचा अर्थ आहे आम्ही कामं केलेली आहेत. युवकांसाठी एक मोठा अद्ययावत असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आम्ही उभा केलेला आहे प्रभागामध्ये. विविध मंदिरांची कामं केलेली आहेत, विविध रस्ते गटारींची कामं केलेली आहेत. त्यामुळं सर्व भागातील नागरिक आम्हाला निवडून देतील हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि येत्या पंधरा तारखेला सर्वच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी निवडून द्यावं, जेणेकरून राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि सांगलीतसुद्धा कमळ फुलवून भारतीय जनता पार्टीचा महापौर कसा बसवता येईल, हे सर्व कामं कशी निपटारा करता येईल यासाठी भारतीय जनता पार्टीलाच निवडून द्यावं, एवढीच सर्व नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना, महिलांना, माझ्या ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.